जय विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांचं तरुणांवर विशेष प्रेम होतं. राष्ट्राचा जर विकास करायचा असेल, देशाची प्रगती करायची असेल तर ती क्षमता केवळ तरुणांमध्ये आहे हा स्वामीजींचा दृढ विश्वास होता. जर मला 100 तरुण मिळाले तर मी हे या देशाचं भाग्य पालटून टाकेल असा स्वामी विवेकानंदांना ठाम विश्वास होता. म्हणून स्वामीजी तरुणांच्या उत्थानासाठी सदैव तत्पर होते, कटिबद्ध होते. स्वामी विवेकानंद तरुणांना यशाचा मंत्र देताना सांगतात की तरुणांना जर यशस्वी व्हायचं असेल तर त्यांच्यामध्ये चारित्र्याची प्रचंड शक्ती हवी, त्याचसोबत हृदयाची निष्कपटता, हृदयाची करुणा, दयाभाव हे गुण जर तरुणांमध्ये असेल तर त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश प्राप्त करता येते. यश प्राप्त करण्यासाठी चारित्र्याची प्रचंड शक्ती, हृदयाची निष्कपटता आणि दयाभाव हे गुण असले तर देशाचा विकास होईल. असा तरुण आज देशाला हवा आहे हा संदेश स्वामीजींचा होता. तरुणांनी आता जागृत झालं पाहिजे, मोहनिद्रेचा त्याग केला पाहिजे आणि राष्ट्राच्या कल्याणासाठी मी काहीतरी केलं पाहिजे हा भाव त्यांच्या हृदयात जागृत झाला पाहिजे.